नमस्कार, Kanchan Bapat Recipes तुमचं स्वागत. आज आपण उन्हाळ्यात खाल्लं जाणाऱ्या सातूच्या पिठाची रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळ्यासाठी सातुचं पीठ हा एक उत्तम नाश्ता असतो. ही आपली खास पारंपरिक रेसिपी आहे. सातुचं पीठ बनवण्यासाठी आपल्याला गहू, डाळवं, जिरं, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर हे साहित्य लागेल. मी आता पाव किलो गहू भाजायला ठेवते. हे गहू अगदी मंद गॅसवर छान फुलेपर्यंत भाजायचे आहेत. सातुचं पीठ खूप पौष्टिक असतं. सातूच्या पिठामुळे पोट छान भरतं. गहू छान लालसर रंगाचे भाजले गेले आहेत आणि बघा आता गहू तडतडायलाही लागले आहेत. गहू फुगून असा हलका झाला म्हणजे पचायला सोपा होतो. तसंच उन्हाळ्यात यामुळे पोट थंड राहतं. सातूच्या पिठात गूळ आणि दूध घालून खाता येतं. तसंच ताक, तिखट मीठ आणि कोथिंबीर घालूनही सातुचं पीठ मस्त लागतं. हा गहू मी साधारण पंधरा ते वीस मिनिटं बारीक गॅसवर भाजलेले आहेत. गहू आता थंड होण्यासाठी मी प्लेटमध्ये काढते. आता मी पन्नास ग्रॅम डाळवं आणि एक टेबलस्पून जिरं भाजून घेते. डाळवं ऑलरेडी भाजलेलं असल्यामुळे ते फार भाजायची गरज नाही. थोडा हलका लालसर रंग आला की गॅस आपण बंद करायचा. डाळवं आता भाजून झालंय. आता यावर मी प्रत्येकी पाव टीस्पून जायफळ पावडर आणि सुंठ पावडर टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता. आता हे मिश्रण मिक्सरवर अगदी बारीक करून घेऊया. सातुचं पीठ आता तयार आहे. सातुचं पीठ खाण्यासाठी त्यात थोडं दूध आणि गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. उन्हाळ्यातली ही आजीची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. Kanchan Bapat Recipesचे व्हिडिओज पहा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तोपर्यंत नमस्कार.